Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. छत्रपती संभाजीची घोषणा झाल्यापासून हा सिनेमा चर्चेत असून हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला सज्ज आहे. येत्या 2 फेब्रुवारीला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. तगडी स्टारकास्ट असलेल्या या सिनेमाची प्रेक्षकांना उत्सुकता असून छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाला आणि बलिदानाला जगाच्या इतिहासात तोड नाही. संकटाला निर्भीडपणे सामोरे जात पराक्रमाच्या जोरावर अल्पकाळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि संरक्षण करणाऱ्या पराक्रमी राजाचा जीवनपट उलगडणारा राकेश सुबेसिंह दुलगज निर्मिती आणि दिग्दर्शक छत्रपती संभाजी हा चित्रपट आज 2 फेब्रुवारीला चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. अभिनेत्री आणि मॉडेल पूनम पांडे हिचे सर्व्हायकल कॅन्सरमुळे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून ही माहिती देण्यात आली आहे. तिच्या अभिनयापेक्षा ती वादग्रस्त गोष्टीमुळे नेहमीच चर्चेत असायची. पूनम पांडेचा जन्म 11 मार्च 1991 मध्ये दिल्लीमध्ये झाला. अतिशय साधारण कुटुंबातून तिचा प्रवास सुरू झाला होता. त्यानंतर तिचे शिक्षण दिल्लीत झाले. वयाच्या 18व्या वर्षापासून तिने मॉडेलिंगला सुरुवात केली. अभिनेत्री पूनम पांडे हिच्या अधिकृत इंस्टाग्रामवरून तिचे कर्करोगामुळे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र काही चाहत्यांनी याबाबत काही दावे केले आहेत. पूनमचे अकाउंट हॅक झाले असल्याचे दावे सोशल मीडियावर चाहते करत आहेत. अभिनेता प्रसाद ओक आणि त्याची पत्नी मंजिरी ओक हे मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय जोडी आहे. आता एका मुलाखतीत मंजिरीने आयुष्यात आलेल्या धक्कादायक अनुभव सांगितलाय. 9 महिन्याची गरोदर असताना तिला ट्रेनमधून ढकलण्यात आलं होतं. मंजिरी म्हणाली, गृहिणी होणं एक मोठा टास्क आहे. 23 वर्ष मी पूर्णपणे गृहिणी म्हणून राहिली आहे. 23 वर्षाआधी मी मुंबईत नोकरी करत होते. त्यावेळी माझ्या मोठ्या मुलाचा जन्म होणार होता. 9 महिन्याची गरोदर असताना नोकरीसाठी मी ट्रेननी प्रवास करत होते. माझी डिलिव्हरी कधीही होऊ शकते अशी ती वेळ होती. त्यावेळी कोणीतरी मागून मला ट्रेनमधून ढकललं आणि मी प्लॅटफॉर्मवर पडले. तेव्हा मी खूप घाबरले होते, असं मुलाखतीत त्या बोलत होत्या. अभिनेत्री रश्मिका मंदा ॲनिमल सिनेमा रिलीज झाल्यापासून चांगलीच चर्चेत आहे. रश्मिका आणि विजय देवरकोंडा यांच्या अफेअरच्या चर्चा काही दिवसांपासून चांगल्याच रंगल्यात. तसेच लवकरच त्यांचा साखरपुडा होणार असल्याची चर्चा होती. दरम्यान आता अभिनेत्रीच्या एका वक्तव्यानंतर या चर्चा आणखी वाढल्या आहेत.
बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिनच्या अडचणीत वाढ झाली आहे. सुरेश चंद्रशेखरने केलेल्या 200 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये जॅकलिनचा सहभागाबाबत ईडीने भाष्य केलंय. ईडीने उच्च न्यायालयात जॅकलिनबाबत माहिती दिली आहे. 200 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये जॅकलिन सर्व काही माहिती असताना आरोपी सुकेश चंद्रशेखरकडून पैसे उकळत होती. सुकेशने अधिकृतपणे जमवलेल्या पैशांचा उपभोग घेण्यात जॅकलिनचाही सहभाग होता. याशिवाय तिने या प्रकरणाचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केलाय, असे उत्तर जॅकलिनच्या न्यायालयीन याचिकेवर ईडीने दिलंय. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.